हा मटार व्हेज खिमा तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. घरातल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. अगदी हॉटेललाही मागे सारणारा हा मटार खिमा एकदा कराल ना तर खात्रीने सांगतेय परत परत कराल. अतिशय सोपा आहे करायला आणि खूप जास्त चविष्ट होतो. हा मटर खिमा कसा करायचा चला लगेच पाहूया. या मटर खिम्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी घरातल्या साहित्यांमध्ये हा खिमा बनवून तयार होतो. यासाठी इथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे आणि त्याच सेम वाटीने एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. आपल्याला मेथी कमी प्रमाणात लागणार आहे. तर पहा, सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये 2 चमचे तीळ घालून घ्यायचे. पांढरे तीळ घालायचे आहेत आपल्याला, यामुळे ग्रेव्हीला छान थिकनेस येईल आणि चवीमध्ये सुद्धा फरक पडेल. सोबतच इथे आपल्याला 3-4 काजू घालून घ्यायचे आहेत. आता पाणी न घालता आधी हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घेऊया. पाणी न घालता वाटलं की ह्याची लवकर पावडर होते. तर पहा, मी इथे पाणी न घालता आधी वाटून घेतलं. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचे आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचे. तर पहा, इथे मी पाणी घालून परत एकदा हे वाटून घेतलेले. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ना हे पुन्हा एकदा हिसळून या वाटीमध्येच हे पाणी मी काढून घेणार आहे. तर पहा, इथे अशा पद्धतीने आता आपलं हे तीळ आणि काजूचं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून दिलं. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी जे एक वाटी मटार घेतले होते ना आपण, ते घालून घेऊया. हे मटार आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ऑन ऑफ मोडवर फिरवून घ्यायचे. खूप बारीक करायचं नाहीये आणि अगदीच अखंडही ठेवायचे नाहीयेत. तर पहा कसे मस्त असे परफेक्ट आपले हे मटार मिक्सरला फिरवून झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, असं दरदरीतच आपल्याला हे हवंय. आता हे जरा वेळ साईडला ठेवून देऊया. आणि इथे पहा, मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये गरजेनुसार तेल घातले. जे काही तुमच्याकडे खडे मसाले असतील ते घालून घ्यायचेत. खडे मसाले कमी प्रमाणात घाला, नाहीतर मग भाजी थोडी झणझणीत होऊ शकते. तर पहा, खडे मसाले घालून घेतल्यानंतर ना हे छान असे परतवून द्यायचेत अगदी बारीक गॅसवर. आणि त्यानंतर यामध्ये जिरं घालायचे. जर तुमच्याकडे शहा जिरं असेल तर तुम्ही ते घातलं तरी चालेल. त्यानंतर मी इथे कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. कढीपत्त्यामुळे या भाजीला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे कढीपत्ता स्किप नका करू, कढीपत्ता आवर्जून घाला. आता मीडियम फ्लेमवरती हे सगळे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कट करून घेतले होते ते घालून घेऊया. तर पहा, इथे कांदा छान असा गोल्डन सोनेरी रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे, अगदी या पद्धतीने.
हा मटर खिमा तुम्ही एकदा घरी केलात ना, खात्रीने सांगतेय परत परत कराल. अतिशय सोपा आहे करायला आणि खायला सुद्धा खूप रुचकर होतो, त्यामुळे नक्की आवर्जून एकदा करूनच पहा. पहा यामध्ये ना आपल्याला भरपूर असा लसूण घालायचा आहे. तर इथे मी छान असा भरपूर लसूण ठेचून बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतला. आता कांद्यासोबत हा लसूण सुद्धा परतवून घेऊया अशा पद्धतीने. आपल्याला कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे, म्हणजे मग तो छान मऊसूत असा शिजला जाईल. त्यासोबतच ना आपण यामध्ये टोमॅटो सुद्धा ॲड करून घेऊया आता, म्हणजे कांदा आणि टोमॅटो एक सोबतच शिजले जातील. तर पहा इथे मी एक मोठा टोमॅटो छान असा अगदी बारीक कट करून घेतलाय. तुम्ही कांदा आणि टोमॅटो चॉपरला फिरवून घेतलात ना तरी चालेल, आपल्याला वाटायचा नाहीये मिक्सरमध्ये, चॉपरला फिरवलात ना तर चालणार आहे, छान असा बारीक होईल. तर पहा अशा पद्धतीने छान हे मी मिक्स करून घेतलं. आता भाजीला जितकं गरजेचं आहे ना तितकं मीठ मी आत्ताच घालून घेतेय आणि सोबतच अद्रक मी एक अर्धा इंच आलं किसून ठेवलं होतं ते घालून घेतलेले. आता हे सर्व छान एकजीव करूया. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर पहा हे सर्व एकजीव केलं की ह्याला आता शिजून द्यायचे कमीत कमी 1-2 मिनिटासाठी. आपण झाकण ठेवूया आणि हे मग शिजवून घेऊया. तर पहा इथे मी आता झाकण ठेवते आणि 1 मिनिटभर ना फक्त छान असं हे होऊन देते. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपण हे शिजवून घेतोय. असं झाकण ठेवल्यामुळे आणि मीठ टाकल्यामुळे ना कांदा टोमॅटो लवकर शिजतो आणि छान मऊ होतो. तर पहा हे छान असं मऊसूत झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कांदा आणि टोमॅटो छान असाच शिजला गेला पाहिजेत. कांद्याचा आपल्याला रंग बदलायचा नाहीये, पण तो छान असा मऊसूत शिजला की मग भाजीला एक छान असा थिकनेस येतो, दाटसरपणा येतो. तर चला आता कांदा तर व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण जी काजू आणि तिळाची पेस्ट करून घेतली होती ना ती या स्टेजला घालून घेऊया. तर इथे मी ती संपूर्ण पेस्ट आता घालून घेतलेली आहे. ही पेस्ट घातल्यानंतर ना गॅस आत्तासुद्धा मीडियमच आहे, आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस आहे ना मीडियम फ्लेमवरच करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट घातल्यानंतर ना परत हे आपल्याला परतवून घ्यायचे जरा तेल सुटेपर्यंत. तर पहा 1 ते 1.5 मिनिटं मी ही काजूची पेस्ट घातल्यानंतर ना हे परतवून घेतले. थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे आणि छान असं साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर आधी मी हे सर्व एकजीव करून घेते. पहा अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचे. काजू आणि तिळामुळे सुद्धा भाजीला दाटसरपणा येतो. मसाले अगदी बेसिक आहेत, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि अर्धा चमचा मटन मसाला. फार काही मसाले याला घालायचे नाही. जर तुम्ही जास्तीचे मसाले घातलेत ना तर भाजीची चव बिघडू शकते आणि मग फक्त मसाल्यांचा फ्लेवर येतो, भाजीची ती चव येणार नाही, तो रिचनेस येणार नाही. त्यामुळे शक्यतो या भाजीला आहे ना अगदी कमीत कमी मसाले घाला. तिखट तुमच्या आवडीनुसार, रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर, हळद आणि मटन मसाला एवढेच मसाले घालायचे. मसाले तेलावरती छान परतवून घेतले. त्यानंतर ना यामध्ये काही मी काजूचे काप घालतीये.
तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खे काजूसुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने तोडून घातलेत तरी चालेल किंवा काजू नाही घातलेत तरीसुद्धा चालणार आहे. हे फक्त दिसायला छान दिसावं म्हणून मी नंतरनं काजू ॲड केलेले आहेत, पण तुम्ही नाही घातलेत, वाटताना घातलेले आहेत तेवढेच घातलेत तरी चालेल. तर पहा आता हे पुन्हा तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलं. त्यानंतरनं आपण जी मेथीची भाजी घेतलेली ना मुठभर ती घालून घ्यायची आणि सोबत जे आपण वाटाणे वाटून ठेवलेले आहेत ते घालून घ्यायचे. इथे मेथीची भाजी मी अशी मोठी मोठीच खुडून घेतली होती, तुम्ही हवं तर चिरून सुद्धा घेऊ शकता. आता आहे ना आपल्याला हे दोन्ही गोष्टी घालून झाल्या की हे छान असं परतवून घ्यायचे परत एकदा. जसं की मी म्हटलं मेथी तुम्ही चिरून घेतलीत तरी चालेल किंवा अशी बारीक जरा खुडून घेतलीत तरी चालेल. मी आपण नेहमी जशी भाजीला मेथी खुडतो ना अगदी त्या पद्धतीनेच इथे ही खुडून घेतलेली आहे, चिरलेली नाहीये म्हणजे मग भाजी कडू लागणार नाही. तर पहा आता हे सर्व मी छान असं एकजीव करून घेते. मेथी लगेचच अशी कमी होते पहा शिजल्यानंतर ना. तर आपण आधी हे छान असं एकजीव करून घेऊया. ही भाजी आहे ना मी अशी घट्टच ठेवणार आहे, म्हणजे दाटसरच ठेवणार आहे, अशी पातळ वगैरे करणार नाहीये, त्यामुळे ही भाजी खायला जास्त रुचकर लागेल. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडी पातळ धरू शकता, पण मी शक्यतो घट्ट करणार आहे. आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण ते सुद्धा कसं घालायचं ते पुढे सांगते. आता व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा यामध्ये ना मी गरम पाण्याचा वापर करते. बरं, पाणी घालताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, गरजेनुसारच पाणी घालायचं. वाटाणा आणि मेथी शिजायची आहे तितपतच पाणी घालायचं. तर पहा मी इथे थोडं थोडं करून पाणी घालतीये आणि एक अंदाज घेतीये की अजून किती पाणी यामध्ये लागणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदम पाणी घालू नका. असं पाणी घातलं की थोडी भाजी मिक्स करून घ्या, म्हणजे अंदाज येईल तुम्हाला की किती पाणी आपल्याला यामध्ये घालायचे. तर पाहू शकता तुम्ही इथे या पद्धतीने मी ही ग्रेव्ही ठेवलेली आहे. जे मिक्सरचं भांडं होतं ते सुद्धा थोडं हिसळून इथे पाणी घालून घेतले. आपण सुरुवातीलाच मीठ घातलेले, पण तुम्हाला जर आता या स्टेजला वाटत असेल की मीठ कमी आहे तर तुम्ही आत्ताच घालू शकता. आता यावरती झाकण ठेवूया आणि ही भाजी छान अशी होऊन देऊया. तर पहा झाकणाला होल आहे, असं होल असलेलं झाकण ठेवा किंवा मग जर तुम्ही स्टीलची प्लेट वगैरे ठेवताय तर अशी अर्धवट ठेवा, म्हणजे मग ह्याची तरी गायब होणार नाही. तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी आपली ही भाजी झालेली आहे. आता हिला एकदा आपण हलवून घेऊया. वाटाणा शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि मेथी सुद्धा खूप लवकर शिजते. आता ही भाजी आहे ना थोडा वेळ तशीच ठेवली की मग नंतर ना छान अशी हिला तरी येते. गॅस बंद केल्यानंतर ना एक 5-6 मिनिटांनी ना हिला छान अशी वरतून तरी येते आपोआपच. तर जेव्हा तुम्ही गॅस बंद कराल त्याच्यानंतर ना मग 5-6 मिनिटांनी जेवण करायला घ्या, म्हणजे आपल्या भाजीला सुद्धा छान तरी आलेली असेल. तर चला माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.